शेतकऱ्याच्या बाजीच्या देठालाही हात लावू नका असे सांगणारे राजा शिवछत्रपती, याच पुरंदरच्या मातीत जन्माला आलेले राजा शंभू छत्रपती, वस्ताद लहुजी साळवे, क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार त्यांनी प्राप्त करून दिला असे विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई व परिवर्तनवादी चळवळीत ज्या ज्या महापुरुषांनी, महामातांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं, अशा सर्वच महापुरुष महामातांना प्रथमतः अभिवादन करतो. Republican party of India Athawale गटाच्या वतीने आज सासवड नगर परिषदेसमोर निषेध आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. या निषेधाच्या निमित्तानं रिपब्लिकन चळवळीतले सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित आहेत. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. कोथरूड येथे ज्या मागासवर्गीय तीन मुलींना पोलीस प्रशासनाने सातत्याने ती 7 तास डांबून ठेवलं, त्यांचं मानसिक शारीरिक शोषण केलं, त्या पोलीस प्रशासन म्हणजे त्यामध्ये असणारे PSI Prema Patil असतील, PSI Kamthe असतील, संजीवनी शिंदे असतील व त्यांचे सहकारी यांच्यावर त्वरित ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर महिलांचं शोषण केलं म्हणून एक गुन्हा दाखल व्हावा. पोलीसच कायद्याचे रक्षण करताय भक्षण झाले तर न्याय कुणाकडे मागायचा? त्यामुळे हा निषेधाचा आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. 26 जुलैला पत्रकार भवन येथे ॲडव्होकेट शिवाजी कोकरे यांनी संविधान का बदलावे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा ठेवला होता. पोलीस प्रशासनाने तो हाणून पाडला, परंतु त्या लेखकाला संविधान का बदलावे असं लिहावं लागतं, हीच मुळात शोकांतिकेची बाब आहे. एका विशिष्ट धर्माविषयी प्रेम ठेवून दुसऱ्याबद्दल आकस बाळगणं हे मुळात भारतीय धर्मनिरपेक्षतेचं तत्वच होऊ शकत नाही. त्यानुसार या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे आयोजक असतील, लेखक असतील, त्या सर्वांवर गुन्हा दाखल करावा.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या दिवशी जनसुरक्षा विधेयक पास केलं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं, डाव्या कडव्या विचारसरणीच्या संघटना ज्या आहेत, ज्या अर्बन नक्षलाईट आहेत, त्यांच्यासाठी या कायद्याची तरतूद केली आहे. मग माझा मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न आहे, या देशाचा सर्वात मूळ ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान आहे आणि भारतीय संविधानच बदलावं असं जर कोण म्हणत असेल तर त्याच्याविषयी आपण काय भूमिका घेणार? त्यांना अर्बन नक्षलाईट म्हणून घोषित करणार का? का फक्त उजव्या विचारसरणीच्या संघटनांना बळ देण्यासाठी डाव्या संघटनांना तुम्ही नेस्तनाबूत करताय? हा देखील आमचा प्रश्न आहे. उजव्या विचारसरणीच्या संघटनांचं उदात्तीकरण करत असताना डाव्या संघटना असतील, पुरोगामी संघटना असतील, यांना संपवून टाकण्याचं जे षडयंत्र आहे ते आम्ही कदापि होऊन देणार नाही. या भारत देशातला भारतीय संविधान प्रेमी, आंबेडकर प्रेमी, महात्मा फुले प्रेमी, छत्रपतींचा अनुयायी कदाचित सुद्धा सहन करणार नाही. त्याचबरोबर यवत येथे परवा दिवशी काही कारणास्तव जी दंगल घडली, त्या दंगलीचा तुम्ही अख्खे व्हिडिओ चित्रीकरण पहा, ऐका. जे काही लोक सातत्यानं संविधानाविषयी ओकतात, सातत्याने एका धर्माचं उदात्तीकरण करतात, असे लोकांचे प्रतिनिधी असलेले गोपीचंद पडळकर असतील, त्यांच्यासोबत आलेले संग्राम जगताप असतील, यांनी काही आक्षेपार्ह विधानं केली. लोकांच्या पर्यंत किती पोहोचली काय माहीत, पण त्यात भाषणाच्या शेवटी त्यांनी सांगितलं की आपल्या आजोबाची, आपल्या बापाची जर प्रतिमा कोणी फोडली, तोडली तर आपण काय प्रशासनाची वाट बघणार का, सरकारची वाट बघणार का? म्हणजे येणे केणे प्रकारे लोकांना चिथावून देण्याची त्यांची भूमिका होती. या भूमिकेचा मी निषेध करतो. ज्या माथे पिळून ती घटना घडली, महाराजांचा अवमान केला, त्यांचा मी प्रथमतः निषेधच करतो. परंतु येना केण्याच्या प्रकारे चिथावणीखोर भाषण करून दोन समाजात तेढ निर्माण करायची ही गोष्टही निषेधार्ह आहे. त्यामुळे यांचाही निषेध या ठिकाणी करतो. सातत्यानं दंगल घडवण्यासाठी किंवा दंगल सदृश परिस्थिती निर्माण करण्यासाठी जे कटिबद्ध असतात, ज्यांनी भीमा कोरेगावची दंगल घडवली, भीमा कोरेगाव दंगलीचे मुख्य सूत्रधार होते ते मिलिंद एकबोटे, ज्यांनी 2000 साली सासवडमध्ये दंगल घडवली होती, ते मिलिंद एकबोटे आज सातत्यानं सासवड आणि पुरंदर तालुक्याच्या परिसरात वावरत आहेत. त्यांचा उद्देश काय हे सांगता येत नाही, परंतु कसं असतं, जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही, ग्रामीण भागातली म्हण आहे. त्या पद्धतीने त्यांचे पुन्हा ते तीच प्रवृत्ती जर उफाळून येत असेल तर ते चुकीचं आहे. त्यासाठी सासवड पोलीस असेल किंवा जिल्हा पोलीस प्रशासन असेल, यांनी त्याच्यावर त्वरित कारवाई करावी. या भारताचा राष्ट्रध्वज हा तिरंगा आहे आणि मूळ ग्रंथ हा संविधान आहे. संविधान आणि राष्ट्रध्वजाबद्दल जर कोण अवमानकारक बोलत असेल तर माझं एकच सांगणं आहे, आपण या देशाचे नागरिक आहोत, सजग नागरिक आहोत आणि आपली जबाबदारी आहे आपल्या संविधानाचं पालन केलं पाहिजे. आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून आपण बोलू शकतो, लिहू शकतो, टीका टिप्पणी करू शकतो. परंतु त्याच्याही पुढची एक गोष्ट सांगतो की भारतीय संविधानात कुणाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घेणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळं जे महाशय सातत्यानं संविधानावर, आपल्या तिरंग्या झेंड्यावर बोलतात, त्यांचा मी निषेध करतो आणि या महाभागांवर त्वरित राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. कारण सातत्यानं एका धर्माचं उदात्तीकरण होतं आणि दुसरा जो अल्पसंख्याक समुदाय आहे तो भीतीने वावरत असतो. ही सासवडमधली परिस्थिती आहे. जर आपण या देशाचं संविधान हे पवित्र मानत असेल तर आपली जबाबदारी प्रत्येकाची आहे की आपण संविधानाप्रमाणे, त्या कायद्याप्रमाणे वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे. सातत्यानं एक शक्ती तुमच्या संविधानावर हल्ला करते. जंतर मंतरवर संविधान जाळणारे कोण होते? शुक्ला पांडे कोण होते? याचा शोध लावला पाहिजे. जे संविधान प्रेमी संविधान प्रेमी म्हणतात, त्या संविधान प्रेमींनी काय केलं? अहो, साधा निषेध सुद्धा केला जात नाही. सातत्याने आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, नेता रस्त्यावर उतरतो. ही मोठी शोकांतिकेची बाब आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की संविधानावर जर कोण टीका करत असेल तर त्या प्रत्येकाची, आपल्या भारतीय नागरिकाची जबाबदारी आहे. कारण ज्यावेळेस भारतीय संविधान हे देशाला समर्पित केलं गेलं, त्यावेळेस भारतीय संविधान पहिलं वाक्य आलं, आम्ही भारताचे लोक. पण एका वाक्यानं या देशाचे मालक झालेलो आहोत आपण आणि मालकाने ठरवायचं नोकराला कसं वागवायचं. पण इथं उलट होतंय, नोकर ठरवतोय मालकाला कसं वागवायचं. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची आणि हात जोडून विनंती करतो, आपल्याला जर लोकशाहीच्या मार्गाने जगायचं असेल, टिकायचं असेल, आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होऊन द्यायची नसेल तर आपल्या प्रत्येकाची जबाबदारी भारतीय संविधान टिकवणं.
लाल किल्ल्यावर तिरंगा हाच राष्ट्रीय ध्वज आहे, तोच फडकला पाहिजे. विनाकारण आपण सामाजिक दुरी करण्याच्या निमित्तानं किंवा चमकोगिरी करण्याच्या दृष्टीनं कुठेही तिरंग्यावर टीका टिप्पणी करू नये, कारण तिरंगा इथल्या प्रत्येक माणसाचा आत्मा आहे. परवा दिवशी 15 ऑगस्ट येतोय, घर घर तिरंगा असं मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचं म्हणणं आहे, घराघरात संविधान पोचलं पाहिजे. आपल्याला आपले हक्क कर्तव्य याची जाणीव झाली पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचाव्यात ही आमची विनंती आहे आणि आमचं आंदोलन या ठिकाणी आम्ही थांबवतो. जय भीम, जय शिवराय.